नमस्कार. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या मनसे घडामोडी या बातमीपत्रात मी तुषार खरे तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. पक्ष कार्यकर्त्यांच्या लहान मोठ्या आंदोलनाला प्रसिद्धी देऊन महाराष्ट्र सैनिकाला मनसे अधिकृतच्या माध्यमातून राज्यव्यापी प्रसिद्धी देणारा महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा पहिला आणि एकमेव पक्ष. कालांतराने मनसे अधिकृतचा राजकीय व्याप वाढला आणि राजसाहेबांनी आखून दिलेल्या संपादकीय धोरणानुसार अधिक जबाबदाऱ्या पक्षाच्या अधिकृत माध्यमावर आल्या. तरी या सर्व रणधुमाळीत महाराष्ट्र सैनिक करत असलेली आंदोलनं उपक्रमांकडे दुर्लक्ष झालं नाही. पण बदलते अल्गोरिदम आणि बदलत्या तंत्रज्ञानामुळे प्रत्येक घडामोड थेट जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी राजसाहेबांच्या संकल्पनेतून आगामी काळात काही नव्या कल्पना आपण राबवत आहोत. त्यातीलच एक कल्पना म्हणजे मनसे बुलेटिन. या मनसे बुलेटिनमध्ये खुमासदार बातम्या, आरोप प्रत्यारोपाच्या फैरी वगैरे नसतीलच, पण जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी राज्यभर राबवणाऱ्या महाराष्ट्र सैनिकांच्या आंदोलन उपक्रमांना प्रसिद्धी दिली जाणार आहे. तमाम महाराष्ट्र सैनिकांना विनंती आहे, तुमच्या आंदोलन उपक्रमांच्या प्रसिद्धीसाठी महत्त्वाची माहिती खाली दिलेल्या पत्त्यावरती ईमेल करा. आता आपण जाणून घेणार आहोत या आठवड्यातल्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेसंदर्भातल्या महत्त्वाच्या बातम्या. सुप्रसिद्ध कवी, मोठे मोठे गझलकार, विनोदवीर आणि हास्य व्यंगकारांच्या दर्जेदार सादरीकरणाने महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा अठरावा वर्धापन दिन आता नुकताच अकोल्यात साजरा झाला. मनसे अकोला तालुका संघटक योगेशभाऊ कोंडार यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा परिषद शाळा पेंडशेत येथे विद्यार्थ्यांना शालेय शिक्षण साहित्याचं वाटप करण्यात आलं. सोबतच चित्रकला स्पर्धा सुद्धा आयोजित करण्यात आली होती. याचं आयोजन शिवराम बांडे आणि हेमंत पद्मेरे यांनी केलं होतं. मनसेच्या अहमदनगर विद्यार्थी सेनेच्या वतीनं पक्षाच्या अठराव्या वर्धापन दिनानिमित्त विविध क्षेत्रातील कर्तृत्ववान महिलांचा सत्कार करण्यात आला. यासोबतच पक्षातील सहकाऱ्यांच्या आईचा सुद्धा सत्कार करण्यात आला. असे महाराष्ट्र सैनिक घडवून नवा महाराष्ट्र घडवण्यात त्यांच्या आईचेही योगदान आहे. यासाठी सन्मान चिन्ह देऊन या सहकाऱ्यांच्या आईचा सन्मान करण्यात आला. तसेच विद्यार्थिनींसाठी मनसे आरोग्य आधार योजना जाहीर करण्यात आली असून विद्यार्थिनींना या योजनेतून वैद्यकीय खर्चासाठी जवळपास तीस टक्के सूट मिळणार आहे. जालना जिल्ह्यात तीव्र पाणी टंचाई होत असून सरकारचं अक्षम्य असं दुर्लक्ष होत आहे. राजसाहेब ठाकरे यांनी दोन ठिकाणी मोफत पाणी पुरवठा सुरू केला असून तशी मागणी वाढेल तशीच टँकरची संख्या सुद्धा वाढेल असं त्यांनी नागरिकांना आश्वस्त केले आहे. मनसेचे जलदूत मनोज चव्हाण यांच्या वतीनं हा पाणी पुरवठा होत आहे. रत्नागिरी नागपूर महामार्गाचे काम ठेकेदाराकडून मनमर्जीप्रमाणे होत असून नागरिकांना गेली चार महिने याचा त्रास होतो आहे. या महामार्गाची वाहतूक सुरळीत करण्यासाठी तातडीने पर्यायी मार्ग करून देण्यात यावा, अन्यथा मनसे स्टाईल दणका देण्यात येईल, अशा प्रकारचं निवेदन रत्नागिरी तालुका अध्यक्ष रुपेश जाधव यांनी प्रशासनाला दिले आहे.
रावेर येथील तरुणांचा महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेमध्ये प्रवेश झाला आहे. एकीकडे सत्ताधारी पक्षांमध्ये जाण्याची चढाओढ सुरू असताना राजसाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून अमित ठाकरेंच्या विचारांनी प्रेरित होऊन कल्पेश राजेंद्र पवार यांच्या मार्गदर्शनाखाली तरुणांनी रावेरच्या ग्रामीण भागातून मनसेत प्रवेश केला आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा एक विश्वासू पक्ष म्हणून जनतेसमोर उदयास येताना दिसत आहे. लातूरच्या रेणापूर तालुक्यातील दुष्काळग्रस्त भागात मनसेचे पाणीदूत म्हणून ओळखले जाणारे मनसे कामगार सेनेचे अध्यक्ष मनोज चव्हाण यांच्या वतीनं या आठवड्यापासून पुढचे दोन महिने पाण्याचं टँकर पुरवले जाणार असून लोकांच्या पिण्याच्या पाण्याची समस्या सोडवण्याचा प्रयत्न या माध्यमातून होतो आहे. मनसे शेतकरी सेनेचे अध्यक्ष संतोष नागरगोजे आणि पदाधिकारी या प्रसंगी उपस्थित होते. महाराष्ट्र नवनिर्माण कामगार सेना अध्यक्ष मनोज चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्र उपाध्यक्ष विनोद शिंदे यांच्या वतीनं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या आम्ही काय केलं या पुस्तिकेचं वाटप कांजूरमार्ग आणि भांडूप स्टेशनवर नागरिकांना करण्यात आलं. या पुस्तिकेत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं केलेल्या आंदोलनाची आणि कामांची माहिती देण्यात आलेली आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पस्तीस नवीन पदाधिकाऱ्यांना रीटा गुप्ता सरचिटणीस महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देण्यात आली असून यावेळी सुशीलाताई नेटके उपस्थित होत्या. त्यांच्यासोबतच सर्व माजी नगरसेविका व पदाधिकारी उपस्थित होते. आता भेटूयात पुन्हा नव्या बातम्यांसोबत पुढच्या आठवड्यात. तोपर्यंत तुमच्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.